हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला असणार आहे गाजराचा हलवा. तर गाजराचा कमी साहित्यामध्ये गाजराचा हलवा कसा बनवायचा आणि हिवाळा लागला आहे तर आता गाजराची सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता असे गाजर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, अर्धा किलो गाजर आहेत ते. आणि ते ज्या मुळ्या असतात ना त्या अशा जर असेल तर ह्या काढून टाकायच्या, आपल्याला चाकूने ते पूर्ण काढून टाकायच्या. बघू शकता अशा प्रकारे साफ करून घ्यायचे. अगोदर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. बाजारातून आणल्याच्या नंतर आपण धुवून घ्यायचे आणि ते मुळे असेल तर ते काढून घ्यायचे. तर इथे घेतले मी खिसणी, तुमच्याकडे मोठी असेल तर मोठी घ्या, माझ्याकडे आहे मोठी पण मला हिने थोडं इझी जातं म्हणून मी ही घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गाजराचा खीस करून घ्यायचा आहे. हलवा बनवण्यासाठी आपल्याला खीस लागणार आहे. तर हे बघा, ते मी खीस करून घेत आहे. अशा प्रकारे खीस करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला खीस आणि लवकर होतं. कवळे गाजर घेतलेले आहेत आणि आता सुरुवातीचे गाजर आहेत, हिवाळ्याला आता सुरुवात झाली तर आता गाजर खूप प्रमाणात एवढे असे लाल लाल गाजर मला भेटलेले आहे. मुंबईला जास्त करून लाल भेटत नाहीत, पण यावेळेस मला लाल गाजर भेटलेले आहेत. तर आता सुरुवात झाली गाजराची. तर इथे बघा अशा प्रकारे मी अर्धा किलो गाजराचा खीस करून घेतला आहे हलवून हलवा बनवण्यासाठी. तर इथे बघा एक वाटी साखर, हलव्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, अर्धा किलो गाजराचा खीस, एक वाटी साखर. तर साखर मी मोठी वाटी असल्यामुळे थोडी पूर्ण भरून घेतली नाही, थोडी कमी घेतली. अर्धी वाटी तूप, हे गावरान तूप आहे, तर अर्धी वाटी आपल्याला तूप घ्यायचं. इथे घेतली मी विलायची पूड, विलायची पूड घेतलेली आहे इथे, ती मी साखरमध्ये थोडी बारीक करून घेतली. इथे घेतले मी अर्धा लिटर दूध. काजू बदाम मी थोडे बारीक करून घेतलेले आहेत आणि इथे घेतले म मनुके, काजू बदाम आणि थोडी चारोळी आहे ती बारीक करून घेतलेली आहे मी. तर आपण बनवूया आता हलवा. तर इथे मी नॉनस्टिकी कढई आहे माझ्याकडे, तर ती गॅसवर ठेवलेली आहे, तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही घेऊ शकता. तर इथे कढई मी गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. ते टाकत आहे मी तूप, ज्या की आपण अर्धा अर्धी वाटी घेतलेली आहे तूप, ते आपण तूप सर्व त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर बघू शकता हे असं गरम हो गरम होऊ द्यायचं आहे. इथे आपले आता तूप गरम झाले.
इथे तूप छान गरम झालेलं आहे.
आता इथे आपण टाकूया गाजराचा खीस. तर तुपामध्ये आपल्याला गाजराचा खीस पूर्ण टाकून घ्यायचा आहे.
गाजराचा खीस मी टाकून घेतलेला आहे. बघा हे मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. तूप सर्व गाजराला लागेल असं मिक्स करायचं आहे आपल्याला. तर पकडून आपल्याला व्यवस्थित चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते तूप सर्व गाजराच्या खिसाला आपल्याला लागलं पाहिजे. आणि गावरान तूप असेल तर खूप छान आहे, कारण की स्वाद खूप छान येतो. आणि जर नसेलच गावरान तूप तर तुम्ही जे विकत मिळतं ते सुद्धा घेऊ शकता किंवा तेलसुद्धा यूज करू शकता. नसेलच तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. तर इथे टाकते मी अर्धा लिटर दूध. तर इथे आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. मी थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे, पुन्हा परत मी ते दूध टाकून देणार आहे. तर बघू शकता इथे गॅस मी फुल केलेला आहे. आता अगोदर स्लो ठेवलेला होता मी गॅस थोडा. अशा प्रकारे आपल्याला हे करायचं. तर एक वाटी साखर घेतली होती आपण, ती साखर टाकून द्यायची आहे सर्व. एक वाटी साखर टाकायची आहे. आणि तुमच्या चवीनुसार तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही वाढवू शकता. तुमचे गाजर कमी जास्त असेल तर तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. हे अर्धा किलो गाजराचा खीस आहे, हा चार माणसासाठी तयार होणार आहे. तर आपण असं थोडं दोन मिनटं शिजू देऊन घ्यायचं आणि नंतर असं हलवत घ्यायचं. जास्त आपल्याला हलवून घ्यायचं आहे, कारण की मिक्स सारखं मिक्स करावं लागतं, नाहीतर दूध असं वरती येतं, त्याच्यामुळे मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. तर बघा अशा प्रकारे हे दूध वरती येतं, त्याच्यामुळे हलवत सारखं हलवत राहावं लागतं. जास्त वेळ न लागता हा दहा मिनटामध्ये आपला गाजरचा हलवा पूर्ण तयार होतो. तर अशा प्रकारे आपल्याला हलवत राहायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. तर असं माझा दोन ते तीन मिनटाच्या नंतर असा कलर आलेला आहे आणि बघा दूध माझं खूप कमी झालेलं आहे, म्हणजे त्या गाजरामध्ये ते मॅच होऊन गेलेलं आहे. गाजरचा खीस आपला शिजत आलेला आहे, थोडा राहिला.
सारखं आपल्याला हलवून जोपर्यंत दूध आहे तोपर्यंत आपल्याला सारखं असं हलवत राहावं लागतं, नाहीतर दूध वरती जास्त वर उतू जाईल आणि दूध फुटण्याची शक्यताही असते, म्हणून आपल्याला सारखं असं हलवत राहावं लागतं. आणि खूप हा माझा संकष्टी स्पेशल हलवा प्रसादासाठी मी हा हलवा बनवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी येणार आहे, तर पण मी हा संकष्टीनिमित्त केलेला हा प्रसाद आहे माझा. संकष्टीला उपवास सोडण्यासाठी मी हाच प्रसाद केलेला आहे. तर बघू शकता आपलं दूध पूर्ण कमी झालेलं आहे, म्हणजे गाजर आपले शिजत आलेले आहेत, किस पूर्ण शिजत आलेला आहे. तर असं हलवत राहून आता चालून घ्यायचं. आता बघा किती दूध आपलं कमी झालेलं आहे. तर आता आपण इथे झाकण ठेवून देऊया, कारण की दूध कमी झालेलं आहे. बघू शकता दोन मिनिटाच्या नंतर आपण ते झाकण काढून हे बघा अशा प्रकारे आपला हा खीस हलवा तयार होतच आलेला आहे. बघा पूर्ण दूध आटलेलं आहे आपलं आणि गाजर खीस खूप छान शिजलेला आहे. तर आता इथे टाकू आपण विलायचीची पूड, जी मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली ती पूड मी टाकून घेत आहे. आणि काजू, बदाम, चारोळी आणि मनुके हे सुद्धा मी टाकून घेत आहे. आणि हे चांगल्या प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपला गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. तर बघू शकता किती छान प्रकारे कलर आलेला आहे आपल्या गाजराच्या हलव्याला. बघा जास्त साहित्य न वापरता आपण हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. कमी साहित्यात आणि कमी वेळेत हा गाजराचा हलवा तयार होतो आणि खूप इझी आणि गाजर खाण्यासाठी खूप पौष्टिक असतं. आणि आता हिवाळ्याच्या दिवसात सुरुवात झालेली आहे, तर तुम्ही जरूर करून बघा, कसा वाटला तेही मला सांगा. तर बघू शकता इथे मी ताट काढलेलं आहे प्रसादाचा. तर इथे माझी देवपूजा झालेली होती. बघू शकता हे माझं मंदिर आहे, घरामध्ये माझं देवघर. तर इथे मी ताट काढलेलं आहे गणपती बाप्पांसाठी. बघा इथे माझी पूर्ण पूजा झालेली आणि मी ते ताट देवांसाठी प्रसाद ठेवला आणि इथे आम्ही जेवायला बसलो मिस्टर आणि मी. तरी तर आजचा मेनू आहे चपाती, वांग्याची भाजी, वरण आणि भात, साधं जेवण.